म्हणजे आमचा पुरी लाटण्यात गेला आहे, कारण यांना जायचं आहे जगन्नाथपुरीला. त्यामुळे पहा, कळकट पुऱ्या तो होते त्याचं काही नाही, तो होते अच्छा अच्छा करतात अशी चंपी कशी करतात आजोबा.
कळकट पुऱ्या. हे बघा किती जा
हाय हॅलो नमस्कार, मी काजल, जय श्रीराम सगळ्यांना. आणि आजचा दिवस म्हणजे आमचा पुरी लाटण्यात गेला आहे, कारण यांना जायचं आहे जगन्नाथपुरीला, त्यामुळे आम्ही घरी करतो आहोत पुऱ्या. सो आजचा दिवस आमचा पुरी लाटण्यात गेला आहे. आज चाललेलं आहे आमच्याकडे तिखट मिठाच्या पुऱ्या करणं, आणि या पुऱ्यांना आम्ही कडक कडक करतो. आईने भिजवून दिलं होतं, अबोली लाटते, मी तळते. थोड्याशा अशा कडक कडक करायच्या. नेहमीच्या पुऱ्या कशा आपण मऊ मऊ करतो ना, प्रवासात तर जास्त टिकत नाही, मग ह्या कशा कडक असतात, सात ते आठ दिवस आरामात होतात. मला इथे लाटून ठेवलेलं आहे आबोलीने. इथे चालली आपली फेवरेट भाजी, आणि जास्त लालसर नाही होऊ द्यायच्या मात्र. चला फुगायला नको मात्र, एवढं लक्ष द्यायचं की फुगायला नको. आणि लक्ष द्यायचं आहे.
कळकट पुऱ्या,
हे पहा कळकट पुऱ्या, तो होते त्याचं काही नाही, तो होते मी एवढं
कळकट पुऱ्या. हे बघा किती जा किती जाळली. गॅस कमी ठेवायला पाहिजे.
मी तो होते त्याचं नाही. हे पहा चांगली पुरी नाही दाखवणार की नाही, नाही बरं चांगली पण तवली, एखादी एखादी लाल झालेली आहे, मान्य आहे मला.
किती लाल केल्या, एखादी नाही, त्यात बारा डझनाने निघतील, डझनाने.
बारा डझन म्हणजे किती आता तुम्ही त्याचा अंदाज लावा, आणि शंभूजी बाप्पा यू उत्तर देतील तुम्हाला की बारा डझन म्हणजे किती, सांगा बरं.
एकशे चव्वेचाळीस.
एकशे चौवेचाळीस. एखादं उत्तर आलं तर आलं. सो गाईज, आबोलीचं इथे चाललेलं आहे पुऱ्या लाटून देणं. सगळ्या पुऱ्या आबोलीने लाटून दिलेल्या आहे. सो संपलेलं आहे आता आपलं पीठ, आणि पुऱ्यासुद्धा सगळ्या लाटून झालेल्या आहे. सो चला घेऊन जाते मी आईकडे. थांब, एका हातात नाही मला, आईकडे ह्या पुऱ्या घेऊन जाते. आणि आईचं चाललेलं आहे इथे पु पुऱ्या तळणं.
संताप येतो लोकांना का?
आपल्या पापड्या रेडी झालेल्या आहेत. ह्या पापड्या इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. थोड्या आम्ही घेऊन जाऊ, थोड्या यांना घरी ठेवू, हे पण खाय यांना पण खायला. मस्त झाले आता, यांना काही चिंता नाही. एक चार पाच दिवस, आठ दिवस पण राहतात चांगलं.
कुठे चालला तू? गावाला जायची आबोलीची तयारी सुरू झालेली आहे.
अ, कोण आहे ग तो?
आणि आताच्या बॅगवर बसतोय का तू? आता चालली बूर.
हो, इकडे मी तुझ्यासाठी काय आणू सांग, काय आणू तुझ्यासाठी?
हे बा, आताची आमची बॅग भरण्याची तयारी सुरू झाली आणि आमच्या इथे रडगाणं, आट्या तू मेरे को छोड के मत जा, नहीं तो मैं कैसे रहूंगा. फिल्मीपणा सुरू झाला शंभूचा. अरे बापरे,
तुझ्या उंची एवढं आहे ते कशाला शहाणपणा करतोय?
माझी बॅग आहे म्हणा. शंभू तिला सांग मी.
कोणाची बॅग ही? आत्याची.
कोणाची बॅग आहे? नीट सांग
त्याच्यावर प्लास्टिकचं कवर होतं, शंभूने काढून दाराच्या बाहेर फेकून आला म्हणे शी.
शंभू, नीट सांग कोणाची बॅग आहे? हो ते बाहेर शी बोलली ना ते शी झाली. शंभू कोणाची बॅग आहे?
बॅग कोणाची बेटा?
आत्या. तुला बॅग मध्ये भरून घेऊन जाऊ. उद्याची वेळ आली तरी माझी बॅग झाली नाही आता.
ते नेहमीच आहे. आजचा काय पहिला दिवस आहे.
मला आवडतच नाही बॅग भरायला.
तुला काय आवडतं मग पहिले आधी करून ठेवण्यासारखं काय तुझं असं?
भरपूर गोष्टी केलेल्या आहे मी.
हा हो, बॅग भरून चालली आता.
चला चला ठेवा ठेवा ठेवा.
तुझे पण कपडे आणून दे तिला, जा शर्ट पॅन्ट स्वेटर आणून दे तुझं.
आपण इथे माझी हे पाहिजे.
शंभू आप्पा बोलवत आहे तुझे.
अरे बापरे, याच्यामध्ये पण माल भरलाय.
खजिना आहे ना भाई इसमें तो, आजी का खजिना.
आजी रेड साडी
आजीची तर बॅग दोन दिवसापासून भरून झाली आहे.
नाहीये.
झोपायचंय का तुला?
भरू दे भरू दे.
अरे होय,
इकडून तिकडे इकडून तिकडे बघ.
हे काय शंभू असं? हा
हे पा, जर चुकून फाटलं जरी ना ते काही झालं ना तर आजी माझा जीव घेईल.
वर्ग कपडे, इतके कपडे नेते, गाव फिरवून आणशील. काही कपडे तर असे राहतील जे फक्त घरातनं बाहेर गेलेत कारण त्यांना बोर झालं होतं म्हणून, बरं का?
सगळे यूज करणार.
हां, नाही तर काही असे असतील ज्यांना फक्त बोर झालंय म्हणून त्यांची इस्त्री केली आहे आणि ते फिरवून फारून घरी येणार आहे.
इथे बघ, इथे बघ,
हे तर असंच वाटतं मला, काही काही ड्रेस जे असे आहेत ना. हे खानदेश महोत्सव जो जळगावमध्ये लागलेला आहे तो एकोणतीस तारखेपर्यंत आहे. मात्र हे सगळे उद्या जाणार, या भेट देऊन या. पण शंभूराजे आमच्या जागी असल्याने शंभूराजे येत नाहीये आणि बाकी इतरही कोणीही येत नाहीये. हां, हे पाय, हे पाय, हे पाय. कचा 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 अच्छा अच्छा करतात अशी चंपी कशी करता आजोबा, आजी आजी करता. हां, इथे बसायचंय. बरं चालेल. सो खानदेश महोत्सव आहे आणि खानदेश महोत्सवात मी आणि आपण जाऊन येतो, लवकर जाऊन येतो, चालेल का? हां चला, सगळ्यांना हाय करून द्या. हाय हाय हाय. एक फ्लँकी देऊन द्या. इकडे इकडे बघून द्या बाबा, ऐके बघ कचा गोडंबी माझी गोडंबी. सो गाईस चला आता आम्हाला जायचं आहे. आम्ही इतकं शांततेत आलो, तो गाडीसुद्धा ढकलत आणायची आहे. आपल्या म्हटलं गाडी पण नको, आवाज करायला नको. गाडी इतक्या शांततेत आम्ही घराच्या बाहेर निघालो, पण याला मात्र चाहूल लागूनच गेले की आई माझा मोबाईल देण्याच्या बहाण्याने तो घरा मला शोधत शोधत आला आणि त्याच्या पप्पाने म्हटलं हो आई आईला बोलव घरात. आणि मग काय आता बोलवलं आहे म्हणजे बोलवा म्हणजे काय पकडूनच घेतलं त्याने की आता नाही जाणार, मग तुम्ही लाडू आणा की काही आणा, आई असताना नाही काही लाडू लुडू. हां आई बूर. गाडी पार्क करायला जागा नाही आहे कारण आज संडे आहे आणि संडे असल्याने घेऊन घे बाई, कुठेतरी दूर लावावी लागणार आहे गाडी.
इकडे घेऊन गेले आता, जाऊ दे.
खानदेश महोत्सवाच्या ठिकाणी चाललोय आम्ही सुद्धा, मात्र गा प्रचंड गर्दी आहे. गर्दी येणारे जाणारे जाणाऱ्यांपेक्षा मी म्हणेल येणाऱ्यांची दुप्पट गर्दी आहे. सगळ्या ठिकाणी सध्या राम मंदिर चर्चेत आहे. तर खानदेश बहिणाबाई महोत्सवाला आम्ही आलेलो आहोत. हाच खानदेश महोत्सवही म्हणतो याला. प्रभू श्रीरामांचे दोघी साईडला कटआउट्स नाही सॉरी बॅनर्स लावलेले आहेत आणि मंदिराची प्रतिकृती देखील त्यांनी साकारलेली आहे. त्या मावशीने ठरवलं की पर्सनल फोटो नाही ना, तिकडनं फिरून येऊ म्हणे आपण, मग काढून घ्या.
काय होणार नाही म्हणा.
बघितले टॉप्स बघितले की प्रचंड गर्दी होते, तशीच या ठिकाणी ही गर्दी झालेली आहे. ओढणी आलाय सध्या हँडलूमच्या. आज संडे असल्याने प्रचंड गर्दी, प्रत्येक स्टॉल हा गर्दीचाच दिसतात. हो, आम्ही आज दोघं चाललो, एकमेकीचा हात धरून चालतो. हारवायला नको बरं का आपण दोघं जण, <laughs> कारण उद्या अबोलीला गावाला जायचंय,
मी बरोबर घरी पोहोचेल तर तुझं पाहून इकडे हिला असं माहित नाही.
म्हणून हात धरून ठेवते तिचा. आणि मुळात कोणी नाहीये सोबत, आज दोघीच आलेलो आहोत. जरा बाहेर वातावरण गार आहे आणि तेच तेच आहे, पण म्हटलं चला बघून घेऊया. थोडंफार बाहेर येऊन मजा करण्यात बघण्यात मजा असते. काळी साडी,
पाहते पाहते.
काळी, त्याच्यानंतर ही पिवळी छान आहे. आणि बालाजी कमनपीठाच्या खरेदीवर आकर्षक पैठणी जिंका आहे बरं का, साठ रुपयाच्या खरेदीवर. लकी ड्रॉ असेल, लकी ड्रॉ.
अरे काजल, आपण ते ढोकळे वगैरे घेतलं ना तेच आहे.
महोत्सव मध्ये आलेलो आहोत, तर इथे खाण्याचे स्टॉलही भरपूर असतात. डॉमिनोज, डॉमिनोजचा पिझ्झाही आलाय आमचा, खाऊन झाला. तुम्ही तर पाहिले आम्ही किती खाल्ले, सात साबुदाणा वडा, उडीद वडा, मसाला पापड. हे नाही, चल पुढे जरा, हा थोडंसं पुढे जाऊया.
पहिले आपण पाहून येऊ सगळं.
मसाला हे बा, मी म्हटलं ना,
हे बघ इथे ढोकळा होता, डाल पकवान होतं आणि मुंगाचे भजे होते. हो, असं कुल्फी खायची असेल तर कुल्फी पण
बरं बरं नको बाई, काय कुल्फी खाते इथे, कुल्फी काही नको. जिनिसा स्नॅक्स हे बघा समोर लिहिलंय, भरीत भाकरी पन्नास रुपये, कणाची भाकरी, ठेचा, ज्वारीचं दिर्द, मूग डाळ.
खाण्याच्या ठिकाणी.
बऱ्याचशा लोकांना ना बनवता येत नाही भाकऱ्या, काहींना ना घरी भाकरी बनवता येत नाही, मग ते प्रदर्शनात येतात आणि मस्त मजा करतात. मात्र आपलं असं काही नाही बरं का, आपण घरी भाकरी मस्त बनवतो, खातोही खूप, सगळ्यांना खाऊ घालतो. भाकरीची गोष्ट म्हटलं चाळीस रुपये पन्नास रुपये भाकरी म्हटलं आम्ही घरीच चांगली बनवून देऊ तुम्हाला, तुम्ही या फक्त खायला. आणि आता अबोली जाते चायनीज कॉर्नरवर चा ऑर्डर देण्यासाठी.
मंचुरिया का वीर्या? मंचुरिया
आम्ही फिरून फारून आलो, पण एवढ्या गर्दीत काय खाणार ना असा प्रश्न पडला. शेवटी आपल्या सगळ्यांचे आवडते चायनीज, म्हटलं घे आता इथे येऊन चायनीजच घेऊन घेऊ.
नूडल्स आले, थोडं थोडं सगळं ट्राय करूया. मला एक पत्ताकोबी याच्यावरती नाही आवडत.
बरं काढून घेतो. आपले नूडल्स आलेत आणि खाऊयात आता. आता खाऊया. गरम गरम आहे, प्रचंड गरम.
सो चला नूडल्स खाऊन झालेले आहे. आणि इकडे ना शेजारच्या स्टॉलवर <clears throat> खापरावरच्या पोळ्या, खापरावरच्या पुरणपोळ्या तयार करून देतात इथे. आता मागे डान्सचा चाललेला आहे, प्रचंड गर्दी आहे, आपल्याला बसायला खुर्ची नाहीच आहे. पण घरून फोन येऊन गेला, लवकर घरी या, एक फोन आलेला आहे. आणि आता प्रमुख पाहुणे इथे डान्सचा इथे म्हणजे सुरभी हांडे येणार आहे. ही सुरभी हांडे कोण आहे ना मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगेल. जर तिची वाट पाहत उभं राहिलो बोले आपण तर आपलं काही खरं नाही बरं का. हां चला त्या आधी असं वाटतं. फिरता फिरता हे सगळेजण आमच्याकडे आले आणि आम्ही मात्र होतो घराच्या बाहेर.
नाही नाही, काय काहीच नाही.
एक मग
पाय ती पण म्हणते पेरू पेरूच.
काकू कंबर चांगली आहे की नाही? आणि माझ्यासाठी काय घेऊन येणार आहे महत्वाचा प्रश्न आहे.
अगं काजल,
फिरत आले काय तर
मा काकू माझ्यासाठी पुरीवरून काय आणणार आहे?
आ,
चॉकलेट,
तुझे बघू आता काय आणण्यासारखं.
काकू
चॉकलेट चॉकलेट काही नको मला, मी लहान नाही आता.
अंड्याची बॉईल,
काकू पुरीला राहता आता कायम स्वरूपी बॅग घेऊन चालल्या त्या.
हो काकू.
हो का?
हा, अरे रे बाबू, फाडू नको.
काकू बाब्या पुस्तकं फाडू नको रे बेटा तू.
काजलला बॉईल.
का काय जेवले आज तुम्ही सगळेजण? काय जेवण?
चिकुला खाल्ले.
बाजरीची खिचडी.
हॅलो, झाला का तुमचं योगा
हो का? अरे वा. आणि तुम्ही
नाही, चिकुला खाल्ला नाही, मी बाजरीची भाकरी खाल्ली.
घ्यायला?
आज स्पेशल?
आज चिकोला खाल्ला, डाळ चिकोला.
आम्ही आहे ना उद्या भूल जाणार आहे.
वा चांगलं झालं. चला
काय करणार, असं खायला लागतं.
मग तिथे सांभाळतो मी.
वा काही नाही हा, काय नाही.
भूल जाणार आहे.
डेअरी पुढे येऊन राहिली आणि म्हणे काय करणार असं खावं लागतं म्हणे.
काय म्हणे?
चांगलं नसतं मिळालं तर काय
उद्या का उद्यापासून आई खाऊ घालणार आहे
तोंडाला
तेच ना.
दुप्पट वर झाली पाहिजे डेअरी.
काजल कोलूप लावावं लागतं तोंडाला, असं खायला
पाय पाय गेले ते.
हो हो, हो.
लागतं.
आपा ये ना बेटा शंभू, शंभू ये.
मनू ताईचा हॅप्पी आहे बेटा, ताईला हॅप्पी म्हणून दे. नाही मग ए शंभू ताईला हॅप्पी म्हण, तेजू ताईला
हो बेटा,
एका वेळेला एकाने सूचना द्या, त्याचा गोंधळ होतोय.
त्याला सांग ताईचा हॅप्पी आहे.
तो त्याला जे करायचं तेच करतो तो.
इकडे ये, इकडे ये. शंभू इकडे ये ना.
तुम्ही बोलत बसा.
ती ताई आहे ना, ते बघ, हे बघ, हे बघ, असं कर.
ताईला हॅप्पी करा.
हॅपी, तू पण हॅपी म्हण,
ताई हॅप्पी, ताईला हॅप्पी करून दे बेटा.
हॅपी म्हण.
उजव्या हाताने करायचं म्हणू. हॅप्पी हॅप्पी म्हणता येतं ना?
करतो हॅपी म्हण, हॅपी म्हणतो.
नाही, त्याला काहीतरी पाहायचंय त्याला.
हो हॅप्पी चांगलं येतं म्हणता. सो गाईज आत्ता घरी आलेलो आहोत आणि नुकतंच आम्ही घरात एंट्री करतो जे वंदना काकू, स्वप्नील दादा, मीनाक्षी ताई आणि तेजू सगळेजण आलेले होते आज. सो सगळे आलेले आहे आणि आता सगळेजण गेलेले आहेत अशोक काकांच्या घरी आई आणि पप्पाला घ्यायला. त्यामुळे अब काका शंभू गेला का? मला वाटलं आहेच शंभू, तू म्हणे ना जाते मी. हां ठीक आहे. सो मला वाटलं अबोली जाते, पण अबोली मात्र गेली नाही. आणि या आपले पटकन आपण काय काय खाल्लं सांगू, भरपूर आयटम खाल्ले आज आम्ही. सगळ्यात पहिला प्रेफरन्स आम्ही ज्याला देतो तो होतो चायनीज. ते खाल्ल्याशिवाय आपण खा पुढेच जाऊ शकत नाही.
नूडल्स.
दोन नंबर होता आमचं दाल पकवान.
दाल पकवान खाल्लं, ढोकळा खाल्ला.
असे आम्ही बरेच आयटम थोडे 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 खाल्ले,
आम्ही ना कुल्फी कुल्फी आणि आईस्क्रीम खाणार होतो, पण म्हटलं थंडीचं आहे नको, आणि उद्या आम्हाला गावाला जायचं आहे, मला व्यवस्थित राहायचं आहे, फिरायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं नको. या दोन तीन आयटम आम्ही खाल्ले आणि अजून घरी पण जेवण करावं लागणार आहे. ताई म्हणे की बाहेर खाऊन आले आणि घरी जेवण करायचं नाही का तुम्हाला? दादा त्यातल्या दादाला माहित नाही अजून आम्ही काय काय खाल्लेलं आहे. त्याच्यासाठी
कारण आता काकू आणि सगळे बसले होते, त्यामुळे विचारपूस झालेली नाही. मात्र व्हिडिओ आला खरं आम्ही सांगणारच आहे घरी.
व्हिडिओ व्हिडिओ तर उद्या दिसेल, पण आता तो नुसतं घरी तर येऊ द्या. तर पहिला प्रश्न विचारला तुम्ही काय खाऊन आले, त्यांना विश्वास एवढा आहे की आम्ही विदाऊट खाण्याचं येणारच नाही.
<laughs> विदा आणि यावेळेला ना खानदेश महोत्सवला बघण्यासारखं काय तर सोम मसाले वगैरे जास्त होते, त्यामुळे जास्त काही वेळ लागला नाही आम्हाला.
<laughs>
मग तो मा खाण्याच्या ठिकाणी इतकी गर्दी असते की काय सांगू तुम्हाला.
हा,
तर आणि तिथे एका ठिकाणी ना खापरावरची पुरणपोळी मिळते, पण आम्हाला पर्सनली असं विचाराल तुम्ही तर खापरावरची पुरणपोळी आवडत नाही आम्हाला. ते भरपूर पुरण भरलेलं गोड गोड असं खूप खायची सवय आहे आधीपासून, लहानपणापासून. त्यामुळे आम्हाला खापरावरची पुरणपोळी जास्त आवडत नाही. मला नाही आवडत, हिला पण नाही आवडत.
आम्हाला तव्यावरची चटकदार घरची
भरपूर तूप टाकलेलं. तू गेला तोपर्यंत स्वयंपाक करूया, पटकन पटकन स्वयंपाक करायचा आहे. मी घरी आलोय आणि उद्या सगळेजण चालले. कुठे चालले? भूर भूर चाललेले आहे पुरीला. कुठे? पुई पुई
आत्या पण जाते हो.
आणि आजा तिघ जण चालले भूर. सो आम्ही आहोत तिघ जण, छोटी फॅमिली घर पे रहने वाली है. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. आजो आजो
आद्या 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 आजी बाय करून दे सगळ्यांना.
आजी
बाय म्हण, बाय म्हण, बाय.
फ्लाइंग किस देऊन दे.
आ
हां हां, मी पण असं द्यायचं.
बाय.